बुलेटिनच्या सुरुवातीला बीड हत्या प्रकरणामध्ये आताच्या घडीची एक मोठी अपडेट हाती येते. santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे पकडल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. अगदी थोड्याच वेळात बीड अधीक्षकांची पत्रकार परिषद होणार आहे. तीन फरार आरोपींपैकी दोघांना बेड्या ठोकल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आरोपींना पुण्यातून अटक झाल्याची सुद्धा माहिती आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना अटक केलेली आहे. पुढील तपासासाठी आरोपींना सिद यांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी घडामोड, santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे पकडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहे. स्वानंद, दोन महत्त्वाच्या गोष्टी, एक म्हणजे सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले या दोघांना पकडल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिलेली आहे, या संदर्भात काय अधिकची माहिती, आणि दुसरं म्हणजे अगदी थोड्याच वेळात बीड अधीक्षकांची पत्रकार परिषद होणार आहे, ती नेमकी कधी होईल?
पंचवीस दिवसापासून हे जे आरोपी आहेत ते फरार होते आणि सुदर्शन घुले जो आहे तो या या प्रकरणातला सर्वात महत्वाचा आणि मुख्य आरोपी आहे. या यांच्या सगळ्यांच्या मागावर पथक होते, सीआयडी देखील होती, पण बीड पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. विशेष म्हणजे बीड पोलिसांनी एक विशेष पथक यासाठी नेमलं होतं. काल सीआयडी कडून जी तपासणी झाली डॉक्टर संभाजी वायबसे यांची, त्यांच्याकडून चौकशी झाल्यानंतर त्यांनी काही माहिती दिली. त्या माहितीच्या आधारे बीड पोलिसांनी एक पथक पुणे येथे रवाना केलं आणि पुण्याहून सुधीर सांगळे आणि या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि ही बीड पोलिसांची कारवाई आहे. आणि या दोन्ही आरोपींना जे आहे ते आता सीआयडीच्या ताब्यात देण्यात येणार आहे, कारण ह्याचा तपास जो आहे तो सीआयडी करत आहेत. आणि याची याबाबतची जी जी पूर्ण पत्रकार परिषद आहे ही काही वेळातच बीड पोलीस घेतील अशी माहिती आहे. आता सध्या या दोन्ही आरोपींना केज येथे घेऊन गेल्याची माहिती भेटत आहे. ऋतुजा,
पत्रकार परिषद नेमकी कधी होणार आहे या संदर्भातली काही महत्त्वाची अपडेट?
नाही, कारण काय की हे जे दोन आरोपी होते हे मुख्य आरोपी होते आणि गेल्या पंचवीस दिवसापासून हे आरोपी फरार असल्यामुळे प्रचंड आक्रोश असा लोकांचा होता. एकंदरीतच नातेवाईक असतील किंवा बीड मस्साजोगवासी असतील, यानंतर मोर्चाही निघाला होता आणि याच अनुषंगाने तसा पोलिसांचा आणि सीआयडीचा तपास देखील होता, एसआयटी पण तपास करत होती. पण काल जे डॉक्टरांनी माहिती दिली या डॉक्टरांनी दिलेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. आणि या प्रकरणात आणखी एक माहिती समोर येते की डॉक्टर वायबसे हे देखील नऊ तारखेपासून जे गायब होते त्यांना काल नांदेड येथून ताब्यात घेण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि आता आज या दोघांना सीआयडी कडे काही वेळातच सुपूर्द करण्यात येणार आहे. ऋतुजा.
निश्चित स्वानंद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर काल सुद्धा या सगळ्या संदर्भात महत्त्वाची चौकशी झालेली होती. यामध्ये डॉक्टर असतील, वकील असतील यांची चौकशी करण्यात आलेली होती आणि तो सुद्धा एक महत्त्वाचा धागा ठरलेला आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. थोड्याच वेळात बीड अधीक्षकांची पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यातून काय महत्त्वाची माहिती समोर येते हे पाहावं लागेल. तीन फरार आरोपींपैकी दोघांना आता अटक करण्यात आल्याची माहिती NDTV मराठीला सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी, बीडमधील sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये एसआयटी कडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. दरम्यान शुक्रवारी रात्रीपासून एसआयटीनं चौघांची कसून चौकशी सुरू केली आहे. यामध्ये डॉक्टर संभाजी वायबसे आणि त्यांच्या वकील पत्नीसह चौघांचा समावेश आहे. डॉक्टर वायबसे यांनी देशमुख हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले याला घटनेच्या दिवशी संपर्क केल्याचा आणि पैसे पुरवल्याची चर्चा आहे. तर आरोपींना पळून जाण्यातही मदत केल्याचा आरोप डॉक्टर वायबसे यांच्यावर आहे. डॉक्टर वायबसे हे ऊसतोड कामगारांचे मुकादम म्हणून काम पाहतात. दरम्यान डॉक्टर दाम्पत्याला नांदेड इथून बीडमध्ये आणत ही चौकशी करण्यात आली. इतर दोघांची सुद्धा या प्रकरणामध्ये रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. दरम्यान बीड हत्या प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट हाती येते. santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह सुधीर सांगळे पकडल्याची खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. थोड्याच वेळात बीड अधीक्षकांची पत्रकार परिषद होणार आहे. तीन फरार आरोपींपैकी दोघांना बेड्या ठोकल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. आरोपींना पुण्यातून अटक झाल्याची सुद्धा माहिती आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना अटक केली आहे. पुढील तपासासाठी आरोपींना सिद यांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मोहसिन शेख हे जोडले गेलेले आहेत. मोहसिन, बीडमधील आरोपींना अटक व्हावी यासाठी आज मोर्चा काढण्यात येतोय. या अटकेच्या मोर्चावर कसा परिणाम होण्याची शक्यता आहे?
अ, नक्कीच आपण जर बघितलं तर अ, सुदर अ, santosh deshmukh हत्याकांडातील आरोपींना अटक करण्याच्या मागणीसाठी बीडमध्ये मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडल्या होत्या. आता परभणीमध्ये देखील आज मोर्चा काढला जातोय आणि त्याच प-, त्या एकी-, एकीकडे मोर्चाची सगळी तयारी आपण बघतोय इथे सुरू झाली आहे, तर दुसरीकडे, अ, सुदर्शन घुले याला आणि, अ, त्याच्या सहकारी जो असलेला दुसरा आणखी एक आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. मात्र एक ब-, एक गोष्ट यात लक्षात घ्यावी अशी आहे की ती म्हणजे, अ, या सगळ्या प्रकरणाचा, अ, योग्य तपास होण्यासाठी पोलिसांका, अ, स्वतः गृहमंत्र्यांनी सीआयडीची, अ, त-, स्थापना केली, सीआयडीची घोषणा केली होती. सीआयडी या सगळ्या प्र-, प्रकरणाचा प-, तपास करेल असे सांगितलं होतं. मात्र आतापर्यंत जे जे आरोपी सापडत आहेत त्यातली एकही आरोपी सीआयडीने पकडलेला नाहीये. आता जे हे दोन्ही सुदर्शन, अ, घुले आणि आंधळेला जे पोलिसांनी, अ, बेड्या ठोकल्या आहेत तेही बीड पोलिसांच्या विशेष पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. यापूर्वी जो, अ, एक आरोपी पकडण्यात आला होता, अ, अ, त्याला देखील जे आहे तर बीड पोलिसांच्या, अ, अ, विष्णू चाटे ज्याला, अ, बीड पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि वाल्मिक कराडला, अ, सीआयडी पकडेल असं बोललं जात होतं, तर तो स्वतः, अ, पोलिसांना शरण आला होता. मात्र या सगळ्या प्रकरणात आतापर्यंत सीआयडीने एकही आरोपीला पकडलेला नाहीये. सगळे आरोपी हे बीड पोलिसांनी पकडलेले आहे. त्यामुळे या सगळ्या निमित्ताने पुन्हा एकदा सीआयडीच्या तपासावर प्रश्नचिन्ह निपज, अ, अ, नि-, होतोय, प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की सीआयडीला आरोपी कसे सापडत नाहीये. अ, स्थानिक पोलिसांकडून हा तपास काढून.
आणि या सगळ्या संदर्भात आज पत्रकार परिषद सुद्धा मोहसिन होणार आहे, त्यातनं काही उत्तरं दिलं जातात का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मोहसिन, तुम्ही सोबत राहा. या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी, अधिकची माहिती देण्यासाठी राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, आरोपींना पुण्यातनं अटक झाली आहे, वाल्मिक कराडवर पुण्यातनं कारवाई झालेली होती, नेमकं पुणे कनेक्शन काय आहे, काय अधिकची माहिती?
पुण्यामध्ये ते का येतात ह्याच्याबद्दल त्या आरोपींच्या दृष्टीनं एवढाच भाग महत्वाचा आहे की त्यांना पुणे सेफ वाटलं. तिथून पुन्हा जी ट्रान्झिट बेलची ट्रान्झिट तुम्हाला वॉरंट काढावं लागतं, तो मधला काळ त्यांना मिळतो स्वतःला कूल डाऊन होण्यासाठी, एवढंच आपण म्हणू शकतो. पण एक महत्वाची गोष्ट काय की काल ज्या डॉक्टरांची चौकशी झाली त्या डॉक्टरांचा आता या सगळ्या प्रकरणाशी काही ना काहीतरी महत्वाचा सहभाग आहे हे आता हळूहळू स्पष्ट होत चाललेलं आहे. कारण डॉक्टर आणि त्याच्या सहकाऱ्यांना ज्या वेळेला पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलं, अजूनही त्यांची चौकशी सुरू आहे. त्याच्यानंतर जे मोस्ट वॉन्टेड होते त्या तिघापैकी दोघांना पुण्यातनं अटक करण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. त्यामुळं आता आणखी या प्रकरणामध्ये काही आरोपींची संख्या वाढ होऊ शकते. जसं मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये निवेदन देताना सांगितलं होतं की याच्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग आहे ते आम्ही तपासणार आहोत. तो जो चौदा पानाचा सीआयडीचा रिमांड आहे त्या रिमांडमध्ये पण म्हटलेलं आहे की या आरोपींच्या या गुन्ह्या कृत्यामध्ये आणखी कोण कोण सहभागी होते याचा आता तपास घ्यायचा आहे. त्यामुळे मुद्दा क्रमांक एक, आता या प्रकरणातल्या आरोपींची संख्या वाढू शकते. या आरोपींचा, या डॉक्टर आणि इतर मंडळींचा जो ह्या सगळ्या प्रकरणाचा सहभाग आहे तो नेमका काय आहे, कारण त्यांनी पैसे दिले वगैरे असं म्हणतात.
आणि हे आरोपी हे या डॉक्टरच्या संपर्कात होते, ज्या दिवशी खून झाला त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण ते संपर्कात होते, हेही आता हळूहळू स्पष्ट होत चाललेले आहे. त्यामुळे हे एक संघटित गुन्हेगारीचं कृत्य आहे असं असं दिसायला लागले. आणि ज्या गोष्टीची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की मकोका आपण या आरोपींच्या विरोधामध्ये लावू आणि त्यांचं समूळ उच्चाटन करू, तर त्याही दृष्टीने हे महत्वाचं पाऊल आहे. जर या आरोपींना मकोका लागला आणि वाल्मिक कराडचा सुद्धा या प्रकरणातला सहभाग सिद्ध झाला तर वाल्मिक कराडचा आणि इतर आरोपींचा कोठडीतला जो मुक्काम आहे तो दीर्घकाळ वाढू शकतो, हेच आज पुण्यात झालेल्या या अटकेनंतर स्पष्ट होत आहे. सीआयडीच्या काही मूलभूत मर्यादा आहेत, त्या मर्यादेच्या पुढे जाऊन सीआयडी आणि पोलीस ज्या पद्धतीने आता काम करायला लागलेत, ज्याच्याबद्दल सुरेश धस यांनी समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले की आता तीनशे किलोमीटर प्रति तास वेगानं हा तपास पुढे चाललेला आहे. आता जेव्हा हे दोन मोर्चे होत आहेत, आज परभणी जसं मोहसिन सांगत होता आणि उद्या पुण्यामध्ये, तर या मोर्चाच्या पार्श्वभूमीवरती पण ही अटक महत्वाची आहे, कारण जो जनक्षोभ आहे तो काही प्रमाणामध्ये कमी करण्यामध्ये पोलीस यंत्रणेला आणि अर्थातच प्रशासनाला यश येईल या अटकेमुळे.
निश्चित. राहुल आणि मोसीम, धन्यवाद, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्यासाठी.